तुम्हाला माहिती आहे का बाईकचे हेडलाइट्स दिवसाही का सुरूच असतात? काय आहे यामागचं कारण? भारत जगातील सर्वात मोठ्या दुचाकी बाजारपेठांपैकी एक आहे. त्यामुळे भारतातील लोक दुचाकीने प्रवास देखील जास्त करतात. पण तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केला आहे का, बाईकचे हेडलाइट्स रात्रीसोबतच दिवसाही का सुरू असतात? चला तर मग आज आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. शोरूममध्ये नव्याने दाखल झालेल्या दुचाकी, चारचाकी गाड्यांना ऑटोमॅटिक हेडलाईट सिस्टीम ही नवीन यंत्रणा आली आहे. यामुळे गाडी चालू केली की गाड्यांच्या हेडलाईट आपोआपच सुरू होतात. सध्या प्रदूषण मुक्तीसाठी BS4 या नवीन इंजिन प्रणालीचा सर्वच वाहनांमध्ये समावेश करण्यात आला आहे. आता बाईक आणि स्कूटरची हेडलाईट नेहमी चालू असते आणि हँडलवरील स्विच बंद करण्याचा स्विचही काढून टाकण्यात आला आहे. देशभरात आणि विशेषतः शहरांमध्ये अपघातांचे प्रमाण वाढते आहे. अपघाताची वाढती संख्या लक्षात घेऊन केंद्रीय परिवहन मंत्रालयाने ऑटोमॅटिक हेडलाईट ऑन वैशिष्ट्य सुरू करण्याची शिफारस केली होती. नेहमी चालू असलेल्या हेडलाईटचा मुख्य उद्देश रस्त्यांवरील दुचाकींची दृश्यमानता वाढवणे हा होता. भारतातही टू व्हीलरमध्ये ऑटोमॅटिक हेडलाईट ऑन फीचर आणण्यामागचे हे मुख्य कारण आहे. वास्तविक रस्त्यावर लहान वाहनांची दृश्यमानता कमी आहे. अशा स्थितीत दूरवरून वाहन येत असेल तर त्याचा पत्ता लागत नाही. त्याचबरोबर खराब हवामान किंवा रस्त्यावर धुके असल्याने छोटी वाहने अजिबात दिसत नाहीत. अशा स्थितीत वाहनांची धडक होण्याची शक्यता वाढते. मात्र जर बाईकची हेडलाईट नेहमी चालू असेल तर तिची दृश्यमानता कायम राहते आणि ती दूरवरूनही दिसू शकते. तसेच बाईकचे सतत हेडलाईट्स चालू ठेवल्याने बॅटरीवर परिणाम होत नाही. रिपीट. मात्र जर बाईकची हेडलाईट नेहमी चालू असेल तर तिची दृश्यमानता कायम राहते आणि ती दूरवरूनही दिसू शकते. तसेच बाईकचे सतत हेडलाईट्स चालू ठेवल्याने बॅटरीवर परिणाम होत नाही, असे तज्ज्ञांचे मत आहे. आजकालच्या नवीन बाईक्समध्ये ॲडव्हान्स बॅटरी टेक्नॉलॉजी आणि पर्याय वापरले जात आहे. त्यामुळे लोड वाढल्यावरही बॅटरीवर परिणाम होत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.